हे बघा, आज आपण आहे ना माप शिकणार आहेत मोजायला. तुम्ही दुकानात जेव्हा जाता जाता की नाही, तेव्हा दुकानदाराला काय म्हणता रे तुम्ही? साखर मागायची असेल तर
अर्धा किलो साखर.
अर्धा किलो साखर द्या. तांदूळ लागला तर अर्धाच खाता का? <laughs> कुणी म्हणतं 1 किलो, कुणी म्हणतं 1.5 किलो, कोणाला 5-5 किलो लागतो, बरोबर आहे की नाही? मग ते दुकानदार काय करतो आपल्याला, त्याच्याकडे असं वजन काटा असतो, त्या वजन काट्यावर तो हे असे माप वापरून मोजून तुम्हाला साखर, तांदूळ, गरा काय लागेल तो देतो, बरोबर? आता याच्यामध्ये बघा वेगवेगळे माप आहेत. हे 50 ग्रॅम आहे, काय आहे?
50 ग्रॅम.
हे 100 ग्रॅम, 100 ग्रॅमचं माप आहे. बघितलं सर्वांनी? हे बघून घ्या, 200 ग्रॅम म्हणजे शाबास, 500 म्हणजे अर्धा, 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो. आता आपण आहे ना याच्यावरती तांदूळ मोजणार आहे. काय मोजणार आहे? आपल्याला मोजता येतो का बघूया आपण. हं? किती मोजायचा? पावशेर मोजूया. आता पावशेर म्हणजे किती? 250 काय ग्रॅम. मग आता याच्यात 250 कसं तयार करू? 200 आणि मग ते इकडे ठेवू का इकडे ठेवू? इकडे ठेवू का? बर. हां, माप करताना काय करायचं? आता आपल्याकडे ते भांडं नाहीये, मी हे वापरले, आपण त्याच्यात मोजू. हां, बघू. जेव्हा दोन्ही माप, हे बघा इथं दिसतंय का तुम्हाला हा काटा खालीवर आहे ना? हा जेव्हा असा शेजारी शेजारी सोबत राहील तेव्हा इकडचं आणि इकडचं माप सारखं राहणार आहे, समजलं? आता एवढं माप आपल्याला इकडं टाकलं तेवढं आपल्याला तांदूळ, पावशेर तांदूळ मिळणार आहे. किती मिळणार आहे बघूया आपण.
पावशेर.
जगच ठेवायचं का नाही? थांबा, हे पा लागला काटा खाली गेला, गेला का? थांबा,
झालं झालं.
झालं का पहा बरं सामान? म्हणजे इकडे किती रे? मग इकडे तांदूळ किती असेल? मग तो दुकानदार काय करतो, हे पावशेर तांदूळ पिशवीत ओततो आणि तुम्हाला हा. मग आता मी हे पावशेर मोजलं. जर मी तुम्हाला म्हणलं 0.75 किलो तांदूळ घ्या तर
500.
500चं एक घ्यावं लागेल आणि माप 200चं एक, अजून 50चं एक, 250 हे झालं पावशेर. हे पाहिजे किती आहे?
पावशेर.
आणि याच्यात जर मी अर्धा टाकला ना अर्धा, त्याला म्हणतात पाऊण किलो. काय म्हणतात?
पाऊण किलो.
बघा 500 आणि पावशेर एक होतं का?
नाही.
फक्त 500 ना 250 750च झालं. किती झालं?
750.
म्हणजे पाऊण किलो झालं. किती झालं?
पाऊण.
बघू आता आपल्याला पाऊण किलो तांदूळ मोजता येतो का? काय आपण आहे ना जगात मोजू, पाऊण किलो जगात मोजू आपण, सोपं जाईल आपल्याला. बघा खाली गेलाय का?
नाही.
म्हणजे पाऊण किलो झालं का? बघा जातं का, लक्ष ठेवा.
बरोबर. नाही.
बघा झालं का? सारखं आलंय का? एखादं किंचित इकडे तिकडे होऊ शकतं नाही का, पण थोडंसं जर काढलं मी, हां आता पा काटा थोडासा हां हलायचं बंद होईल. थांबा अजून थोडंसं वाढवून. किती झाले रे? किती किलो आहे याच्यात तांदूळ? म्हणजेच किती ग्रॅम? 750 ग्रॅम.
50 ग्रॅम.
आता तुम्ही म्हटले पाऊण किलो आहे, पण मला जर वाटलं मी समोरचा एखादा गिऱ्हाईक काय म्हणतो, आधी म्हणतो पाऊण किलो आणि म्हणतो नाही नाही मला 1 किलो द्या. आता काय करायचं रे? 1 किलोचं माप ठेवूया आणि हे काढून टाकूया. इकडं किती वतावं लागेल बघा आता. 1 किलो करायचं की नाही आपल्याला?
हो.
बघा बरं का आता.
पूर्ण जग भरून द्यावा लागेल.
हा बघूया आपण. हा 1 किलोचं जग आहे का काय?
हा 1 किलो जगरात.
अरे बापरे, बघा 1 किलोचं जग आहे का? बघा भरलं का 1 किलो?
हो.
थोडं जादा झालं का?
हो.
बघा दुकानदार लगेच चिकट रस्ता लगेच काढतात. झालं का? एक दाणा जादा देत नाही, देतात का?
नाही.
का बरं?
त्यांचा धंदा
त्यांना पण फायदा पाहिजे ना. त्यांनी जर आपल्याला जास्तीचा माल दिला तर त्यांचा फायदा होईल का?
नाही.
मग हे बघा आता इकडे 1 किलोचं माप आहे, तेवढाच तांदूळ इकडे 1 किलो. मग ते काय करतात, असे काढतात, पिशवीत बांधतात आणि आपल्याला देतात. आता हे झालं 1 किलोचं. समजलं सर्वांना?
हो.
असंच तुम्ही पावशर, ऐका, पावशर, अर्धा किलो, पाऊण किलो, 1 किलो, सव्वा, दीड, 1.75, 2.5, 3 असं किती पण मोजू शकता. आता तुम्ही म्हणाल, मॅडम 5 किलोचं वजन द्यायचं ना, आपल्याकडे तर 5 किलोचं काटाच नाही.
हे पाच वेळेस करायचं.
हे किती वेळा करायचं?
पाच.
समजलं? आणि एखाद्याने मागितलं, मध्येच मागितलं, 4.5 किलो मागितला,
आणि चार वेळेस.
हे किती वेळा घ्यावं लागेल?
चार.
आणि अर्धा किती वेळा घ्यावा लागेल? आणि मग आपल्याला होईल ते किती?
4.5.
4.5 किलो. म्हणजे आज तुम्ही मोजायला शिकले. आपण मागाशी लिटरमध्ये पाणी कसं मोजतात ते पण त्या मापांनी बघितलं या, आहे की नाही? या मापांनी पाणी शिकलो. आणि जर असं वस्तुमान मोजायचं असेल वस्तूचं तर आपण किलोग्रॅममध्ये मोजतो. काय करतो?
किलोग्रॅम.
बघा, पाणी ते वगैरे द्रव जेव्हा मोजतो त्याला धारकता म्हणतात. काय म्हणतात? आणि जेव्हा असं वस्तुमान मोजतो, आपलं जड वस्तू मोजतो त्याला ते वस्तुमान म्हणतात. काय म्हणतात?
वस्तुमान.
वस्तुमान आणि धारकता दोन्ही मी आज तुम्हाला मोजायला शिकवले, विसरायचं. आणि विशेष म्हणजे दोघांमध्ये एकसारखं काय रे?
Kilo kilo.
Kilo kilo. मग किलोचं दोघांचं सारखं काय आहे?
किलो.
1 किलोचं किती ग्रॅम होतं? 1 किलोग्रॅमचं किती ग्रॅम होईल?
1000.
1000 ग्रॅम. आणि 1 लिटरचं किती मिलीलिटर होईल?
1000 लिटर.
समजतंय? आणि दोन्हीचं विशेष म्हणजे पावशेर सारखंच, अर्धा सारखंच. म्हणून मी तुम्हाला दोन्ही आज एका दिवशी शिकवलं. कळालं का? म्हणजे तुम्हाला लिटर आणि किलो त्याच्यातलं साम्य कळालं पाहिजे. ओके.